नमस्कार, Tarun Bharat Live मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. नुकतंच काही तासांवर येऊन ठेपलेला जो लोकसभा मतदानाचा मतमोजणी प्रक्रिया आहे ती काही तासांवर येऊन ठेपलेली आहे आणि या मतमोजणी प्रक्रियेकडे पूर्ण देशाचं लक्ष लागून आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे उद्या कोण आपला गड कायम राखणार आणि आपला रथ कोण ओढून नेणार याकडं पूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे आणि लोकसभेचं मतमोजणीची प्रक्रिया उद्या काही तासांवरच ठेपलेली आहे आणि ती लवकरच येणार आहे. त्या अगोदर काही मराठी वृत्तवाहिनींनी आपले एक्झिट पोल समोर आलेले आहेत, त्यांनी जाहीर केलेले आहेत आणि त्या एक्झिट पोलमध्ये पुन्हा भारतीय जनता पार्टी आपला गड राखणार असल्याचं हे समोर येत आहेत. आपल्यासोबत डॉक्टर राधेश्याम चौधरी हे जुडलेले आहेत, जे जळगाव लोकसभामध्ये कार्यरत आहेत, भारतीय जनता पार्टीचे मोठे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूया. सर, आपलं Tarun Bharat Live खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
काही मराठी वृत्तवाहिनींचे एक्झिट पोल समोर आलेले आहेत आणि या एक्झिट पोलमध्ये असं चित्र समोर आलेलं आहे की पुन्हा भारतीय जनता म्हणजे नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असल्याचं समोर दिसत आहे. काय वाटतंय आपल्याला?
गेल्या 10 वर्षामध्ये देशाचे दूरदर्शी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकारने सर्व क्षेत्रामध्ये जे उत्तुंग कामगिरी केलेली आहे आणि त्याचबरोबर आदरणीय नरेंद्रजी मोदी यांची जी एक प्रतिमा जनमानसामध्ये तयार झालेली आहे, नरेंद्र मोदी एक प्रामाणिक, एक कणखर आणि डिलिव्हर करणारे पंतप्रधान आहेत, एक निग्रही असे पंतप्रधान आहेत, जे बोलतात ते करतात, जे ठरवतात ते करून दाखवतात, अशी त्यांची जी प्रतिमा जनमानसामध्ये आहे, असा विश्वास जो जनमानसामध्ये निर्माण झाला आहे, त्याचबरोबर हा विश्वास निर्माण करण्यासाठी मोदीजींनी जे 10 वर्षामध्ये भ्रष्टाचारमुक्त सुशासन असेल, मोठ्या प्रमाणावर विकासाचा वेग असेल आणि त्याचबरोबर गरीब कल्याण असेल, या तिन्ही गोष्टींमध्ये जे संतुलन साधलं आहे आणि देशाच्या राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या पद्धतीने देशाचा नावलौकिक वाढवला आहे, त्याच्यामुळे हा अत्यंत अपेक्षित असा कौल होता. निवडणुकीच्या आधीच भारताच्या 140 कोटी जनतेने मन बनवून घेतलं होतं आहे की तिसऱ्यांदा पुन्हा सत्तेची सूत्र आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हातात द्यायची. त्यामुळे हे फारसं काही आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट नाही आहे. विरोधकांचा जो प्रचार चालला होता तो फक्त उंटावरून शेळ्या हाकण्यासारखा होता. प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, जाहीर सभा घ्यायची, सोशल मीडियावर उलटसुलट बोलायचं, परंतु जमिनीवर जाऊन विरोधकांनी जनतेच्या मनाचा ठाव जर घेतला असता तर त्यांना देखील ही खात्री झाली असती की तिसऱ्यांदा पुन्हा मोदीजी निवडून येणार आणि मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्षाचं NDAचं सरकार येणार आणि हॅट्रिक साधणार. त्यामुळे यामध्ये नवीन काही नाही आहे. जनतेच्या मनाची जी भावना आहे तीच भावना ओपिनियन पोलच्या माध्यमाने समोर आलेली आहे.
निश्चितच जनतेच्या मनातली भावना ही ओपिनियन पोलच्या माध्यमातून समोर आलेली आहे. पण नरेंद्र मोदी यांचं एक वाक्य होतं, अबकी बार 400 पार. कुठंतरी 400 पार होतं आहे का? 375 ते 371 पर्यंतचं एक्झिट पोलमध्ये दिसतं आहेत. तुम्हाला काय वाटतंय की 400 पार होतील का?
हे बघा, अंतिम निकाल आणि एक्झिट पोल याच्यामध्ये काहीतरी अंतर असतंच. कोणतीही प्रक्रिया आपण बघितली तर ती 100% परफेक्ट नसते. एक्झिट पोलमध्ये 20 लाख मतदार ज्या ठिकाणी आहेत, 12 लाख मतदान झालं आहे, 2000, 5000, 10,000 सॅम्पलची साईज असते, त्याच्यामुळे कुठंतरी त्या निकालांमध्ये तफावत यायची शक्यता असते. म्हणून मला असं वाटतं की आमचा मोदीजींनी जो नारा दिला होता 400 पार, भारतीय जनता पक्ष 370 आणि भारतीय जनता पक्षाचे NDA सोबत 400 पार, अजूनही आम्हाला खात्री आहे की NDA 400 पार जाईल आणि भारतीय जनता पार्टी स्वबळावर 370 जागा नक्की निवडून आणेल. याला कारण असं आहे की या निवडणुकीमध्ये आम्हाला आधी सांगितलं जायचं की भाजप हा उत्तरेचा पक्ष आहे, पण मी अत्यंत खात्रीपूर्वक, जबाबदारीने आणि जाणीवपूर्वक आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की दक्षिणेमध्ये देखील आमचं लक्षणीय आकडा राहणार आहे. तमिळनाडूमध्ये आम्ही खातं उघडून एक 2 अंकी गाठायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. बंगालमध्ये आमच्या सीट मागच्यापेक्षा यावेळी वाढणार आहेत. ओरिसामध्ये आमच्या सीट यामध्ये वाढणार आहेत. दक्षिणेत जर विचार केला तर तेलंगणामध्ये आमच्या सीट वाढणार आहेत, आंध्रामध्ये आमच्या सीट वाढणार आहेत. एकंदरीत दक्षिणेमध्ये आणि पूर्वेकडच्या राज्यांमध्ये आमच्या 40 ते 50 सीट अजून वाढणार आहेत. तर मागच्या वेळच्या 303 सीट आणि त्यामध्ये 50 सीटची ही भर, यामुळे आम्हाला खात्री आहे की आम्ही 370पर्यंत जाऊ आणि मोदीजींचा जो 400 पारचा नारा होता तो देखील आम्ही पूर्ण करू, याबद्दल आम्ही आश्वस्त आहोत.
निश्चितच वरती तर केंद्रामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निश्चितच येणार आहेत, हे एक्झिट पोलमध्ये आपल्याला दिसलेत. जर एकंदरीत राज्याचा जर विचार केला तर राज्याच्या निकालाच्या संदर्भातला जर एक्झिट पोल बघितला तर कुठेतरी 50-50 जाणवतं आहे. काय वाटतं तुम्हाला? विरोधकांनी आता याच्यावरही तुमच्यावरती ताशेरे उडवण्याला सुरुवात केलेली आहे, फोडाफोडीचं राजकारण म्हटलेलं आहे, महागाईचे मुद्दे समोर येत आहेत, काय वाटतं तुम्हाला नेमकं?
विरोधकांचे सगळे मुद्दे हे कांगावा करणारे आहेत, वस्तुस्थितीपासून दूर आहेत. आम्हाला अजूनही खात्री आहे की जेव्हा मागच्या वेळी जे आम्ही 41 सीट मिळवल्या होत्या महायुतीनं, अजूनही आम्ही आमचा परफॉर्मन्स रिपीट करू, एखाद दुसरी सीट इकडे तिकडे होईल. भारतीय जनता पक्षानं लढवलेल्या 28 सीटमध्ये भारतीय जनता पार्टी ही 25पेक्षा जास्त जागा मिळवेल. निकाल 24 तासावर आलेला आहे, म्हणून आम्हाला पूर्ण खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये 50-50 व्हायची शक्यताच नाही. आम्ही आमचा मागचा जो परफॉर्मन्स आहे 41, तो परफॉर्मन्स रिपीट करू, किंबहुना त्यापेक्षा पुढे जाण्याचा आमचा नक्कीच प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षाच्या केडरनं, संघटनेनं केलेलं काम, आदरणीय मोदीजींचा करिश्मा असेल, संघटनात्मक आमची रचना असेल, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भाजपच्या सरकारनं 14 ते 19मध्ये केलेली कामगिरी आणि आता देवेंद्रजी शिंदे आणि अजित पवारजी यांच्यासोबतच्या सरकारनं केलेली कामगिरी, याच्या आधारावर आम्ही पुन्हा आमचा परफॉर्मन्स नक्की रिपीट करू. महागाई जी आहे, महागाईचा दर हा कमी झालेला आहे असे आकडेवारी सांगते.
महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर सगळ्या क्षेत्रामध्ये केंद्र सरकारने जे काही अनुदान दिलेलं असेल, केंद्र सरकारचा GSTचा परतावा असेल, 2004 ते 14 या UPAच्या काळामध्ये जो GSTचा परतावा होता त्यापेक्षा 3 पटीनं जास्त GSTचा परतावा यावेळी झाला आहे. 96,000 कोटी हा GSTचा 96,000 रुपये कराचा अनुदान केंद्र सरकारने दिलं होतं. आता ते जे अनुदान आहे 3.5 लाख कोटीपर्यंत आहे. या 10 वर्षामध्ये मोदीजी 14पासून तर 24पर्यंत आले. त्यानंतर केंद्र सरकारचं जे थेट अनुदान होतं 1 लाख कोटीच्या आसपास केंद्र सरकारचं थेट अनुदान 4 ते 14मध्ये UPAच्या काळात मिळालं होतं. 14 ते 24 या मोदीजींच्या कार्यकाळामध्ये जवळपास 3.75 लाख कोटी हे अनुदान आहे, म्हणजे जवळपास 3 ते 4 पटीने अनुदान वाढलं आहे. म्हणून केंद्र सरकारच्या भरीव आणि भक्कम मदतीने महाराष्ट्रामध्ये देखील 10 वर्षामध्ये काम झालं आहे. पायाभूत सुविधांची गोष्ट असेल, 4 शहरांमध्ये मेट्रो सुरू होते, नंतर ट्रान्स हार्बर लिंकसारखे प्रोजेक्ट्स असतील, समृद्धी महामार्गासारख्या देवेंद्रजींच्या दूरदृष्टीतून निर्माण झालेले प्रकल्प असतील, मेट्रोचं वाढलेलं जाळं असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, आता नाशिक आणि पुणे त्या ऑर्बिटमध्ये येत आहेत. तर सर्व दूर ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, 11 कोटी शेतकऱ्यांपैकी महाराष्ट्रातल्या जवळपास 1 कोटीच्या आसपास शेतकऱ्यांना PM किसानचा हप्ता मिळतोय. मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी झाली आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता देखील मोदीजींच्या सोबत राहील आणि मोदीजींना केंद्रामध्ये सत्तेत आणण्यासाठी महाराष्ट्राचा वाटा देखील मागच्या वेळेपेक्षा यावेळी कमी होणार नाही.
महाराष्ट्राची जनता मोदीसोबत राहील असा तुम्ही विश्वास दावा करता आहेत, विश्वास करता आहेत, दावा करता आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे एकीकडे जर बघितलं आपण लोकसभेच्या अनुषंगाने 50-50चा इथं चित्र एक्झिट पोलमधून दिसत आहे. कुठंतरी वाटतंय का विधानसभेसाठी तुम्हाला खूप ताकद लावावी लागणार?
प्रत्येक निवडणूक जी आहे तिचे मुद्दे वेगळे असतात. ही निवडणूक लोकसभेची होती आणि देशाचा गाळा कुणाच्या हातामध्ये द्यायचा यासाठी ही निवडणूक होती. त्याच्यामुळे या निवडणुकीतले मुद्दे जे आहेत ते काही मुद्दे पुढच्या निवडणुकीला गैरलागू असतील. परंतु आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर ज्या पद्धतीनं काम उभं राहिलं आहे, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये संघटनेची जी रचना मजबूत झाली आहे, आदरणीय गिरीशभाऊ महाजनांच्या नेतृत्वामध्ये उत्तर महाराष्ट्रातील 5ही जिल्ह्यांमध्ये ज्या पद्धतीनं संघटनेचा परफॉर्मन्स राहिला आणि रचना राहिली आहे, त्या आधारावर आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा महाराष्ट्रामध्ये येईल. आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा कठोर परिश्रम घेण्यासाठी तयार असतो. भाजपचा कार्यकर्ता हा उमेदवाराच्या चेहऱ्यावर नाही तर भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढत असतो आणि त्याचा कमळ या चिन्हावर आणि भाजपच्या विचारधारेवर विश्वास आहे. म्हणून आम्हाला खात्री आहे की पुन्हा आम्ही परिश्रम घेऊ आणि आमचा परफॉर्मन्स विधानसभेमध्ये वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू. एकदा निकाल आल्यानंतर सर्व परिस्थिती समोर येईल आणि निकाल आल्यानंतर आम्ही लगेच आमच्या विधानसभेच्या कामाला आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली सुरुवात करू.
निश्चितच काही तासातच आता निकाल लोकसभेचा हा जाहीर होणार आहे. त्या अगोदर आपण जळगाव लोकसभा मतदार केंद्राविषयी आपण संवाद चर्चा करूया.
जळगाव लोकसभा मतदार केंद्रामधून या ठिकाणाहून आपल्याकडनं म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार स्मिता वाघ होत्या. एकेकाळी त्यांचं तिकीट कापून तिकीट दुसऱ्यांना दिलं, मात्र यावेळेस पुन्हा त्यांना संधी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने. पण अशात जे तुमचे माजी खासदार होते त्यांनी योग ऐन वेळेवरती भारतीय जनता पार्टीला सोडून शिवसेनेचं शिवबंधन त्यांनी बांधलेलं आहे आणि त्यानंतर स्मिता वाघ यांच्यासमोर शिवबंधन बांधलेले उन्मेष पाटील यांनी करण पवार यांना उभं केलेलं होतं. कुठेतरी इलेक्शन निवडणूक ही जी आहे ही कटोकट झालेली असं चित्र एकंदरीत जळगाव शहरात रंगवल्या गेलेलं होतं. आणि एक्झिट पोल येण्याअगोदर पुन्हा तेच राज्यामध्ये जसं 50-50 तसं जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये पण 50-50 असं म्हटलं जात होतं. पण एक्झिट पोलमध्ये आता कुठेतरी स्मिता वाघ हे आपल्याला बाजी मारताना दिसत आहेत, काय सांगणार?
जळगाव लोकसभेमध्ये देशाप्रमाणे राज्याप्रमाणे देखील इथले विरोधक स्वप्नरंजन करतायत. मी खात्रीने सांगू इच्छितो आपल्याला की 1970 बूथमध्ये भारतीय जनता पक्षाची जी मजबूत अशी रचना होती, 10 वर्षाचं मोदी सरकारचं कामकाज होतं, महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भाजपच्या नेतृत्वामध्ये महायुती सरकारनं केलेलं कामकाज होतं. या सगळ्यांची गोळाबेरीज जर केली तर या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार लाखोच्या फरकाने निवडून येणार, ही काळ्या दगडावरची रेष आहे. म्हणून मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू इच्छितो की 24 तासावर निकाल आहे, लाखोच्या फरकाने आमच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई वाघ या निवडून येतील. विरोधकांचे 50% बूथवर अस्तित्वच नव्हतं. अहो, जिथं बूथवर बसायला तुमच्याकडे माणसं नाही, तुम्ही कोणत्या जीवावर विजयाचा दावा करतात? मला तर हे अत्यंत हास्यास्पद वाटतं आणि जमिनीवरच्या वास्तवापासून दूर असलेलं त्यांचं स्वप्नरंजन वाटतं, त्यामध्ये कोणतंही तथ्य नाही आहे. ज्या पद्धतीनं जळगाव लोकसभेमध्ये मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये कामं झाली आहेत, आपण जर विचार केला 13.5 लाख लोकांना मोफत रेशन मिळतं. या सरकारच्या नेतृत्वामध्ये 2,37,000 शेतकऱ्यांना PM किसानच्या वार्षिक 6,000चा हप्ता मिळतो. 2,11,000 शौचालयांचं बांधकाम झालं आहे. 51,000 PM आवासच्या योजनेमध्ये घरकुलं बांधून झाली आहेत. 3,32,000 लोकांनी ई श्रम कार्डाची नोंदणी करून त्याचा लाभ घेतला आहे. 3,83,000 लोकांचे आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत मोफत उपचार या सरकारच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहेत. आपण सगळीकडे जर बघितलं, गरीब वर्ग असेल, मध्यमवर्गीय असेल, उद्योग क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रांना वैयक्तिक लाभाच्या योजना असतील आणि सार्वजनिक विकास असेल, या सगळ्या आघाडीवर मोदी सरकारच्या योजनातून मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये जळगाव लोकसभेमध्ये विकास कामं झाली आहेत. जळगाव शहराला जोडणारे 7ही तालुक्यांचे रस्ते अद्ययावत आहेत. भुसावळ ते मनमाडचे रेल्वे ट्रॅकचे 3 तिहेरी मार्ग पूर्ण झाले, चौथ्या मार्गाची तयारी सुरू आहे. जळगावचं एअरपोर्ट ऑपरेशनल झालं आहे. जळगावहून हैदराबाद, जळगावहून पुणे, जळगावहून हैदराबाद फ्लाईट सुरू झालेले आहेत. PM जळगावच्या इथे हेलिकॉप्टरचं प्रशिक्षण केंद्र सुरू आहे. धावपट्टीचं रुंदीकरण करायचा मार्ग सुरू आहे. सगळ्या क्षेत्रामध्ये एवढे उत्तम कामं झाल्यामुळे कसं काय भाजपचा उमेदवार निवडणार नाही असा दावा विरोधक करत असतील. आणि जे माजी खासदार आम्हाला सोडून गेले आहेत त्यांची जागा जळगाव लोकसभेतील मतदार त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाहीत. त्यांना जर एवढं खात्री होती त्यांच्या लोकप्रियतेवर तर त्यांनी करण पवारांना बळीचा बकरा केला नसतं, स्वतः त्यांनी लढले असते. पण त्यांना माहिती होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपचा उमेदवार या ठिकाणी पडणार नाही, पराभूत होणार नाही, म्हणून त्यांनी बळीचा बकरा आपला उमेदवार आपल्या मित्राला केलं आणि त्यांचा बळी देण्याचं काम त्यांनी केलं. उद्या सगळं दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. त्यांच्या मित्रालाही कळेल की आपल्या मित्राने आपल्याला कसं फसवलं.
निश्चितच डॉक्टर साहेब, खूप खूप धन्यवाद. तर हे आपल्यासोबत डॉक्टर राधेश्याम चौधरी, जे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहेत, हे आपल्यासोबत जुडले होते आणि येत्या 24 तासातच निकाल लागणार असल्याचं आपल्याला माहिती मिळतच आहे आणि या 24 तासात दूध का दूध आणि पाणी का पाणी असं समोर येणार आहे असं डॉक्टर राधेश्याम चौधरी यांनी आपल्यासोबत तरुण भारतसोबत बोलताना म्हटलेलं आहे. पाहत रहा Tarun Bharat Live, Jalgaon.
धन्यवाद.